राजकीय पक्षामध्ये एक दुसऱ्याच्या विरोधात अनेक घटना घडलेल्या असतात, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील काही कार्यकर्त्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यानंतर त्याचा राग धरून त्यांना एका कार्यकर्त्यावरती हल्ला करण्यात आल्याची घटना काल घडली होती. या प्रसंगी बोलताना शिंदे गटात गेलेले जे कार्यकर्ता होते त्यांनी सांगितले की कशा प्रकारे ही घटना घडली आणि त्यांनी उद्धव बाळासाहेब गटातून शिंदे गटामध्ये प्रवेश केल्यामुळे त्याच्यावर हल्ला झाल्याचं त्यांनी सांगितलं.
ते काल आम्ही उबाठा गटाचे काही लोकांना प्रवेश करून घेतला आपल्या पक्षात शिवसेनेत. त्याच्यामुळे त्या रागातून की कसातून ते माहिती नाही, पण ते उबाठा पक्षाचे लोक होते गौतम म्हणून, त्यांनी माझ्यावर डायरेक्ट अटॅक केला. गौतम शरणदार म्हणून होतं, तो उबाठा गटाचे होते, त्या लोकांनी माझ्यावर हमला केला. ही घटना शहाड फाटकवर घडली. म्हणजे मी घरातून जात होतो आतमध्ये, त्याच्यामधून डायरेक्ट बाहेर अटॅक केलं. ते तीन चार लोक होते. हो, पक्षप्रवेश काल आम्ही केलं, काही उबाठाचे लोक होते. परवा त्यांच्या पक्षप्रवेश केला. त्या रागातून त्यांच्या मनात होता काहीतरी आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावर अटॅक केला. या संदर्भात पोलिसांना काही माहिती कळू?
परंतु या सगळ्या गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांनी सांगितले की हा सगळा प्रकार पक्षाला बदनाम करण्यासाठी आहे आणि उद्धव बाळासाहेब पक्ष हा फक्त आणि फक्त जनतेसाठी कार्य करतो, कदाचित पक्षाला बदनाम करण्यासाठी असं त्या व्यक्तीचं वक्तव्य. त्यामुळे या हल्ल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा उद्धव बाळासाहेब गट यांचा हात नाही आहे असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. सर, काल रात्री एक प्रकरण घडलं होतं ज्यामध्ये एका शिंदे गटाच्या कार्यकर्त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची त्या कार्यकर्त्याने मारहाण केली असा त्यांनी आरोप केलेला आहे. नक्की काय सांगाल तुम्ही याबद्दल?
असं माझ्या कानावर तर नाही. आणि एकतर आम्ही असं सूडबुद्धीने राजकारण करत नाही. त्यांनी का नाव घेतलं माहीत नाही, कारण त्यालाही माहीत नाही की त्या ज्यांनी मारलं किंवा जे हल्ला झाला त्याचा आपसात काहीतरी झालेलं आहे असं मला कळलं. त्याचा ठाकरे गटाशी काही संबंध नाही, आज काही संबंध नाही आणि ठाकरे गट असं करणार नाही याची मला खात्री आहे. कारण असं सूडबुद्धीचं आणि खुनची राजकारण कधी केलेलं नाही. त्यांनी नाव का घेतलं, कशासाठी घेतलं, त्याच्या मागे कोण आहे, मला वाटतं बदनाम करण्यासाठीच त्यांनी नाव घेतलेलं आहे आणि त्याच्या मागे त्याचा बोलवत होता आणि वेगळाच कोणतरी असणार आहे. त्यामुळं मी मी अगदी ठामपणे सांगतो, याच्यामध्ये ठाकरे गटाचा काही संबंध नाही.